फुलवऱ्यात आली बाजरी तुळजापुरी चला शेजारी. फुलवऱ्यात आली बाजरी तुळजापुरी चला शेजारी. सहज गेलो तुळजापुरी अंबा माझी वाघावरी. सहज गेलो तुळजापुरी अंबा माझी वाघावरी. फुलवऱ्यात आली बाजरी तुळजापुरी चला शेजारी. फुलवऱ्यात आली बाजरी तुळजापुरी चला शेजारी. नमस्कार मित्रांनो, माझं नाव समाजमित्र रविचंद्र जगन्नाथराव खर्डेकर. मित्र, मी आज आलो आहे जालना शहराजवळ असलेलं धारकल्याण येथे. धारकल्याण म्हणजे धारकल्याणचं जे तळं झालेलं आहे असं हे प्रसिद्ध गाव आहे. जालना शहरापासून काही दहा किलोमीटर असलेलं माळाचा गणपती आणि त्यानंतर पाच सहा किलोमीटर बोरखेडी कडवंची, त्यानंतर आलेलं गाव म्हणजे धारकल्याण. धारकल्याण हे संत रंगनाथ महाराज यांच्या न्हावा या शहराजवळ या गावाजवळ असलेले गाव आहे. सद्गुरू रंगनाथ महाराज आणि त्यांचे परमपूज्य संत सच्चिदानंद महाराज असे रंग या संताजवळ असलेलं हे गाव आहे. या गावामध्ये असलेली ही माळावरची देवी म्हणजे आदिमाया आदिशक्ती साडेतीन शक्तिपीठापैकी पूर्णपीठ असलेलं श्री तुळजा भवानी देवीचं मंदिर आहे. हे मंदिर म्हणजे अति जाणकार सांगतात की अतिशय जुनं मंदिर आहे. गावातील लोकांना आठवत नाही इतकं जुनं हे मंदिर आहे. माळावरचं हे मंदिर आहे. अगोदर छोट्या खाणी हे मंदिर होतं, दगडाचं विटकाराचं बांधकाम होतं. त्यानंतर हे मंदिर असं आर सी सीमध्ये बांधण्यात आलं. इथून जवळच असलेल्या नंदापूर या नंदापूर गावामध्ये सुद्धा गडीवर एक देवी होती आणि ती देवीसुद्धा अशाच मूळ रूपामध्ये असलेली महिषासुरमर्दिनी असलेली ही तुळजापूरची देवी आहे. ती सुद्धा महिषासुरमर्दिनी तुळजापूरची देवी आहे. तिला नंदादेवी असं ओळखलं जातं. त्यानंतर आपण आता धारकल्याणमध्ये आलो. नंदा धारकल्याणमधली देवीसुद्धा ही महिषासुरमर्दिनी हे तुळजापूरचं ठाणं असलेलं ही देवी आहे.
आनंदी निर्गुण प्रगटली भवानी मो मैच्या सुरमर्दान लागोनी. त्रिविध तपाची करूया झाडणी भक्ता लागे पावस निर्वाणी. जोगवा मागन आईचा जोगवा मागन, जोगवा मागन आईचा जोगवा मागन, जोगवा मागन आईचा जोगवा मागन, जोगवा मागन आईचा जोगवा मागन. मी विठ्ठलराव उगले बोलतो, धारकल्याण. हे आमच्या देवीचं मंदिर पहिलं फार पूर्वीचं आहे. ते आम्हाला किती पूर्वीचं असं नाही आम्हाला सांगता येत नाही, पण त्याचं आम्ही आता ते जुनं मंदिर होतं छोटंसं, ते मंदिर पाडलं, आर सी सी त्याचं बांधकाम केलं. आता ते मंदिर पाडून त्याचं बांधकाम होऊन जवळ पंधरा वर्षे झाली.
दोन हजार दहात बांधलं नवं.
कोणत्या देवीचं ठाणं आहे?
हे तुळजाभवानी.
तुमचं वय किती?
पासष्ट.
मंदिर किती जुनं आहे काही सांगता येईल का?
नाही, ते सांगता येणार नाही मंदिर किती जुनं आहे.
मूर्ती किती वर्ष जुनी आहे काही सांगता येईल?
ते सांगता येणार नाही.
गावातले लोक, तुमचे वडीलधारी काका, ते काय सांगायचे किती जुनं आहे काय?
नाही, ते ते बी सांगू शकत नव्हते.
नाही, मूळ जुनी जुनीच आहे.
नाही, मूळ मूळ जुनीच आहे.
मित्रांनो, हे आहे धारकल्याण येथील माळ आणि ही आहे धारकल्याण येथे माळावरची देवी म्हणजे आदिशक्ती तुळजाभवानीचं देवस्थान, महिषासुरमर्दिनीचं असलेलं हे देवस्थान आहे. जालना शहरापासून साधारण दहा ते पंधरा किलोमीटर असलेलं सिंदखेड राजा रोडवर असलेलं हे देवस्थान आहे. गावातले लोक सांगतात की अतिशय जुनं, शंभर ते दीडशे वर्षापेक्षाही जुनं असलेलं हे देवस्थान आहे. दोन हजार दहामध्ये गावकऱ्यांनी मिळून या मंदिराचा जीर्णोद्धार केला. या देवीचा जो मूळ गाभारा होता, जो मूळ मंदिर होतं, ते देवीचं मंदिर तोडून हे नवीन मंदिर बांधण्यात आलेलं आहे. दर पौर्णिमाला या देवीला दीपमाळा लावून इथं आरती केली जाते. चैत्राच्या महिन्यामध्ये, आश्विनच्या महिन्यामध्ये अतिशय गर्दी या धारकल्याणच्या माळावरती देवीला आपल्याला बघायला मिळते. या गावाजवळून असलेला अगदी जवळ असलेलं नंदापूर देवस्थान, तीसुद्धा ही महिषासुरमर्दिनी तुळजापूरचं ठाणं हे मानलं जातं. नंदुगवळीच्या नावाने नंदादेवी प्रसिद्ध पावलेली ही नंदापूरची महिषासुरमर्दिनी, त्याच पद्धतीने धारकल्याणच्या माळावर बसलेली ही महिषासुरमर्दिनी म्हणजे ही तुळजाभवानी आदिशक्ती. जुनं देवस्थान असल्यामुळं या देवीच्या बाजूलासुद्धा एक देव आहे, पण तो परशुराम आहे का दुसरी देवी आहे ही नक्की कोणाला सांगता येत नाही. आपण हे बघू शकता, ही देवीची दीपमाळ, देवीचा कुंड, हे इथून दिसत असलेलं संपूर्ण हे धारकल्याण गाव, जालना ते सिंदखेड राजा असलेला हा बायपास. देवीचे सेवेकरी असलेले आपण बघत आहोत श्री विठ्ठलराव उगले, साधारण दहा ते पंधरा वर्षापासून ही देवीची सेवा करत आहे.
धारकल्याणच्या माळावर बसलेली अतिशय जुनं असं हे देवस्थान असलेलं हे ठाणं आहे. देवीच्या समोर आपण हा सिंह बघत आहोत. सिंह आणि कासव आहे.
पाहून काय का असं.
महिशासुरमर्दिनी असलेली ही देवी आपण इथं बघत आहोत. आणि या देवीच्या बाजूला असलेली अजून एक देव आहे, तो परशुराम आहे का आणखी कोणती देवी आहे ही नक्की कोणाला सांगता येईना. देवीचा हा गाभारा दोन हजार दहा मध्ये बांधण्यात आलेलं हे मंदिर.
नाही हो.
मित्रांनो, चंपालालजी कन्हैयालालजी अग्रवाल धार कल्याणवाले यांच्याकडून भवानी माता मंदिरास ही टाईल्स भेट देण्यात आले आहे. त्यांच्याकडून हे बांधकाम टाईल्सचं बांधकाम करण्यात आलेलं आहे आणि ती तारीख आहे नऊ तीन दोन हजार दहा.
फक्त टाईल्स
मंदिराच्या टाईल्सचं काम या अग्रवाल परिवाराकडून करण्यात आलेलं आहे.
टाईलचं काम.
आपण ही जे बघत आहात ह्या टाईल्सचं काम अग्रवाल परिवाराकडून करण्यात आलेलं आहे. गावातल्या मंडळींनी मिळून हे सर्व मंदिर बांधलेलं आहे.
ही समोरची भरती कसं नाही करेल.
आपण हे बघत आहात या देवीच्या जवळच असलेलं साधारण शंभर एकर गायरान, जेणेकरून या जनावरांना एक चांगली संधी, एक चांगलं ठिकाण हे चरायसाठी आहे. मित्रांनो, जुन्या काळापासून तो निजाम काळ असो की इंग्रजांचा काळ असो की छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांचा काळ असो, पहिल्यापासून मुक्या जनावरांसाठी प्रत्येक गावामध्ये हे शासकीय गायरान असत की ज्याला गावरान सॉरी गायरान किंवा गावठाण किंवा अजून काय अशा दुसऱ्या नावाने ओळखल्या जात असत. मंदिरा मंदिर हे एकदम अगदी टेकड्यावर आहे आणि टेकड्यावरनं आपण हे संपूर्ण खालचा परिसर इथं बघत आहोत. हा काही शेतकऱ्यांनी गहू गहू पेरलेला आहे, त्याच्यात पाणी भरलेलं आहे. अतिशय सुंदर नयनरम्य देखावा हा बघत आहोत आणि इथूनच हे गावसुद्धा आपल्याला दिसत आहे.
या मंदिराचा आपण बाहेरचा सर्व परि परिसर आपण बघत आहोत. एक छोटं देवीचं मंदिर, काळूबाईचं असलेलं हे एक छोटं देवीचं मंदिर, ही दीपमाळ, गावकऱ्यांसाठी असलेली ही पाण्याची टाकी, असं सर्व काही आपण इथं बघत आहोत. मित्रांनो, माझा जर व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, माझा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर लोकांनाही पाठवा की जेणेकरून आपल्या गावची, आपल्या शहराची, जिल्ह्याची संस्कृती, आपले धार्मिक देवस्थान हे सर्वांनाच कळाले पाहिजे.